तर काय चाललंय मंडळी, कालच्या दांड्या पाहून भारी वाटलं का नाही? तर आज त्याचाच Part - 2 घेऊन आलोय, बघा पुढे. तर काल आपण आलो होतो इथं थेरगाव इथं पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठ्या दांड्या बघायला आणि हा कार्यक्रम सौ करिश्माताई बारणे व सन्नीदादा बारणे यांनी आयोजित केला होता. आणि काल तुम्हाला दाखवलं मी की किती लोकांचा उत्साह इथं आणि जनसागर किती जमले होता. पावसाच्या सरींनी जरी दांडियाला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला तरी लोकांचा उत्साह, तरुणाईचा जोश आणि दांडियांबद्दलचा अपार प्रेम यांनी त्या पावसावर मात केली. खऱ्या अर्थानं दांडियाची खरी हीच मजा इथं दिसली मला. असं म्हणतात, जिथे भक्ती आणि उत्साह असतो तिथे अडथळा कुठलाच नसतो. बघा मंडळी, पावसातही हे महिला मंडळ दांडियाच्या तालावर बेभान झाले. कला मनातली असते, तिच्यासाठी ना वय लागतं ना हवामान. बघा मित्रांनो, पावसातही या काकांचा जोश जरा देखील कमी झाले नाही. आणि या काकांनी आज सिद्ध केलं की कलेला सीमा नाही आणि मोल तर अजिबातच. दांडिया खेळताना काळजी घेतलीच पाहिजे म्हणून आपला हा भाऊ आला डायरेक्ट हेल्मेट आणि रेनकोट घालून, म्हणजे डोकं पण सेफ आणि कपडे पण सेफ आणि जोश कसा फुल 100%. आणि तर कसं आहे मंडळी, Navratri म्हणजे फक्त नाचण्या गाण्याचा उत्सव नाही, तर देवीच्या नऊ रूपांचं पूजन करणारा खास सोहळा आहे. आणि हा सोहळा दरवर्षी करिश्माताई असाच चालू ठेवतील अशी अपेक्षा आहे. आणि आज बक्षिसांचं वाटप करण्यासाठी पिंपरी चिंचवडचे आमदार शंकरभाऊ जगताप आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं आणि आजचा सोहळा चांगल्या प्रकारे पार पडला, त्याबद्दल करिश्माताई आणि संदादा यांचं मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.